ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वारकरी संप्रदायाने जात वर्ण भेद नाकारत विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ या विचारांचा वसा घेत वाटचाल सुरू ठेवली आहे. त्यामुळेच साऱ्या जगात वारकरी संप्रदायाबद्दल कमालीची आपुलकी निर्माण झाल्याचं दिसून येतं आणि संतांनी आपल्या अभंगातून केलेले प्रबोधनही आजही जगात श्रेष्ठ गणलं जात आहे. याच वारकरी संत परंपरेतील संत चोखामेळा यांचे चरित्र तर अद्भुत आहे. संत चोखामेळा म्हणतात, खटनट यावे शुद्ध होऊन जावे, दवंडी पिटी भावे डोळा. त्याच वेळी संत चोखामेळांनी भक्ती मार्गाचा संदेश आपल्या अभंगातून समाज बांधवांना दिलाय. संत चोखोबा महाराजांनी आपल्या अभंगातून वारकरी संप्रदायास एक वेगळी ओळख प्राप्त करून दिली आहे. पंढरीतील विठ्ठल मंदिराच्या संत नामदेव पायरीसमोरच संत चोखामेळा महाराज यांची समाधी आहे. वारकरी साहित्य परिषदेने संत चोखोबांच्या अभंगगाथा पारायणास मंगळवेढा जिल्हा सोलापूर येथे सन दोन हजार तेरामध्ये थाटामाटाने सुरुवात केली होती. तर पंढरपुरातही संत चोखामेळा पुण्यतिथी निमित्त अनेक विधायक कार्यक्रम राबवण्यास सुरुवात केली होती. आता एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी संत चोखामेळा पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त त्यांच्याच वंशातील महिला भगिनींना वारकरी साहित्य परिषदेकडून साडी वाटप करण्यात येणार आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले, वारकरी फडकरी दिंडी समाज संघटनेचे अध्यक्ष हरिभक्त परायण संजय महाराज देहूकर, मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर, वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरिभक्त परायण विठ्ठल पाटील काकाजी यांच्या प्रमुख उपस्थितीत संत तुकाराम भवन पंढरपूर येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमास वारकरी साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष हरिभक्त परायण माधव महाराज शिवणीकर, खजिनदार निवृत्तीनाथ महाराज नामदास, निमंत्रित सदस्य कीर्तिपाल सर्वगोड यांच्यासह वारकरी सांप्रदायिक महाराज मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं देण्यात आली आहे.